एच एस सी बारावी दोन हजार चोवीसचा प्रथम क्रमांक पटकावला तो संगमनेरच्या भूमिकन्या चिन्मय बेलेकर या विद्यार्थिनीने. तर ओव्होरा कनिष्ठ महाविद्यालयात चिन्मय बेलेकरचा निकाल नव्वद टक्क्याच्या पुढे, भाजपा पदाधिकाऱ्यांनी केला शुभेच्छा वर्षाव. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. प्रेक्षकांनो, मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या बारावी परीक्षेत संगमनेर येथील डॉक्टर देवेंद्र अमृतलाल कनिष्ठ महाविद्यालयाच्या विज्ञान शाखेतून विद्यार्थिनी बेलेकर चिन्मय विजय हिने कॉलेजमध्ये पहिला मान मिळवला आहे. बेलेकर चिन्मय विजय हिने आपल्या मेहनतीने तब्बल नव्वद पॉईंट त्र्याऐंशी टक्के मार्क मिळवले आहेत. बेलेकर चिन्मय विजय या विद्यार्थिनीचा आज संगमनेर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर प्रेक्षकांनो, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील लाहोटी पेट्रोल पंप. अर्थातच या ठिकाणी आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून की एक विद्यार्थिनी आहे जी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित आहे. भाजपच्या पदाधिकारी यांच्याकडून या मुलीचं अभिनंदन केलं जातं आहे, या विद्यार्थिनीचं अभिनंदन केले जात आहे. तर त्याच माध्यमातून आपण तिला तिच्याकडूनच तिच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की नेमके तिला कुठल्या पद्धतीने हे मार्क्स मिळाले, किती मार्क्स मिळाले, कुठल्या कॉलेजमधून मिळाले आणि या सर्वामागं हिचं जे कष्ट आहे, हिचे जे मेहनत आहे आणि याचं जे श्रेय आहे हे कोणाला जातं. तर ताई, सर्वप्रथम न्यूज एन एम पीमध्ये आपलं स्वागत. नाव काय?
नमस्कार, मी अ, चिन्मयी विजय बेल्हेकर. मी ओव्होरा कॉलेजमध्ये शिकत होते. अ, इयत्ता बारावीमध्ये मला नव्वद पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतके मार्क भेटलेले आहेत सायन्स या स्ट्रीममधून. तर अ, सर्वात पहिले आईवडिलांचे थॅ अ, आभार मानेल मी, कारण त्यांनी मला दरवेळेस प्रत्येक दिवशी मोटिवेशन दिलेलं आहे आणि अ, त्यामुळे एवढं यश मिळालेलं आहे.
व्हेरी गुड.
तसेच अ, कॉलेजच्या शिक्षकांचे देखील आभार मानेन, त्यांनी योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं.
कुठल्या कॉलेजमध्ये आपण?
त्यानंतर ओव्होरा कॉलेजमध्ये.
ओव्होरा कॉलेज.
अ, त्यानंतर त्यांनी जे मार्गद मार्गदर्शन दिलं आहे त्यामुळे पुढे जाण्यास मदत झालेली आहे. तसेच अ, माझ म्हणजे मेहनत करणं, त्यामुळे हे सगळं प्राप्त झालेलं आहे.
इतर विद्यार्थिनी किंवा विद्यार्थ्यांना आपण काय आव्हान करू?
बस तुम्ही मनापासून अ, प्रयत्न करा, प्रयत्न केले तर नक्कीच यश मिळेल, एवढंच सांगेन.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, धन्यवाद. याच ठिकाणी आपण ॲडव्होकेट श्रीरामजी गणपुले, जे भारतीय जनता पार्टीचे संगमनेरचे शहराध्यक्ष आहे, यांचं देखील आपण या ठिकाणी मत जाणून घेणार आहोत. सर, काय सांगणार या मुलीचं जे श्रेय आहे, या मुलीला जे मार्क्स मिळाले याबद्दल आपण काय सांगणार?
पहिली गोष्ट म्हणजे ज्या संस्थेचा मी सभासद आहे त्या बाल शिक्षण मंडळाच्या कॉलेजच्या विद्यार्थिनींनी हे यश मिळवलंय, त्याच्यामुळे मला डबल आनंद आहे. त्याचप्रमाणे या मुलीचे जे वडील आहेत विजय बेलेकर, हे माझे बालमित्र आहेत किंवा माझ्या मित्राच्या मुलीने मिळवले, त्याच्यामुळे मला ट्रिपल आनंद आहे. आणि जे आहे फळ हे तिच्या मनापासून केलेल्या कष्टाचं फळ आहे. अत्यंत साध्या कुटुंबातून आलेल्या मुलींनी स्वतःच्या कष्टावर एवढं मोठं यश मिळवलं, तेव्हा त्याचं खरंखुरं श्रेय हे तिच्या कष्टाला गेलं पाहिजे असं माझं मत.
धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी आपण संजय शिंदे यांचं देखील आपण मत जाणून घेऊया. काय काय मत व्यक्त करणार?
ही बेल्हेकर ही जी कन्या आहे, माझ्या मित्राची कन्या आहे आणि तिच्या यशाच्या पाठीमागे आम्हाला काही जुन्या आठवणी सांगता येतील <clears throat> की विजय बेल्हेकर यांनी अत्यंत कष्टातून तिला शिक्षण दिलं आणि तिने तिच्या स्वतःच्या कष्टावरती जे ही मेहनत करून गुणवत्ता प्राप्त केली त्याच्याबद्दल तिला शुभेच्छा आहे आणि तिच्या पुढील वाटचालीस आम्ही सर्व मिळून शुभेच्छा देतो.
धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी हा चेहरा आपण ओळखताच माऊली म्हणून ज्ञानेश्वर करपे यांची देखील या ठिकाणी आपण शुभेच्छा वर्षाव ते देणारच आहे, परंतु काय मत व्यक्त करणार?
प्रथमतः मी तिचे आभार अशासाठी मानतो की संघर्षातून दिवस काढत असताना आपण कोणती मात केली पाहिजे या अनुषंगाने तिचे पहिल्यांदा मी आभार मानतो की त्यांची जेव्हा परिस्थिती बघितल्यानंतर आई वडिलांचे जेव्हा शुभ आशीर्वाद जे भेटले पाहिजे. विजू हा अत्यंत गरीब स्वभावाचा माणूस, तिचे वडील आई सुद्धा स्वभाव जो आहे एकदम गरीब आणि शिक्षणाच्या बाबतीत तिला जी ताकद त्यांनी दिली या ताकदीच्या जोरावर तिने तालुक्यामध्ये तिसऱ्यांदा आली. मी तिला माझ्या परिवारातर्फे भारतीय जनता पार्टीतर्फे अभिनंदन करतो.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं या ठिकाणी विविध मान्यवरांनी आपापल्या पद्धतीने मत व्यक्त केलेले आहे, शुभेच्छा वर्षाव केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जावेदभाई जागीरदार हे देखील काय मत व्यक्त करणार सर आपण?
मी सर्वात प्रथम आपलं जे ओव्होरा कॉलेज आहे, निश्चितच त्यांचं शिक्षण सर्वात शहरामधलं टॉपचं शिक्षण आहे. तिथं जे विद्यार्थी शिकतायत त्यांच्याकडून चांगला अभ्यास करून घेतात ते आणि त्यामुळे त्या तिथं शिकणारे मुली आहे किंवा मुलं असतील ते चांगली मेहनत घेऊन आता टॉपरमध्ये यांचा मुलांचा मुलीचं नाव येतं. आमचा मित्र बेलेकर, त्यांनी मी त्याला माझ्याबरोबर असल्यामुळे तर मला समजतं की तो कायम त्याच्या मुलीच्या अभ्यासाबद्दल किंवा त्याच्या शिक्षणाबद्दल चर्चा करीत राहतो. त्याला I P S I S करायचं असं त्याच्या डोक्यात आहे का मुली माझी फार हुशार आहे आणि तो कायम त्याच्यावर लक्ष देतो. त्याला ट्युशनला सोडणं, त्याचा अभ्यास करून घेणं या सर्व बाबतीमध्ये जसे वडील विजू बेलेकर हे कायम ते त्याला मदत करीत असतात. मी त्याला पुढील भावी शिक्षणासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द सोडतो.
त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे राहुल भोईर देखील हे देखील आपलं दोन शब्दात मत व्यक्त करणार आहेत.
नमस्कार. प्रथमतः मी आपली चिन्मयी आमचे मित्र विजूभाऊ बेल्हेकर यांची मुलगी, मी विजूभाऊंना बघतोय बरंच, म्हणजे माझ्या संपर्कात आल्यानंतर विजूभाऊंचा हा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये चिन्मयीचा फार मोठा महत्त्वाचा वाटा आहे. वडिलांना हाताला हात देऊन वडिलांच्या प्रत्येक गोष्टीत, तसं आमचे विजूभाऊ यांना लिखाणामध्ये फार कमकुवत आहे, पण कुठंतरी जाऊन विजूभाऊ आमचे म्हणजे कुठल्या अडचणीला चिन्मयी प्रत्येक गोष्टीत उभी असते. वडिलांना वाचता येत नाही पण वडिलांना सपोर्ट करणारी करणारी चिन्मयी आणि त्या चिन्मयीसाठी धडपड करणारे तिचे वडील, म्हणून विजयभाऊ बेल्हेकर यांचे प्रथमतः मी अभिनंदन करतो का भाऊ तुमच्या कर्तृत्वाला, तुमच्या दातृत्वाला हे असं चांगलं असं यश मिळालेलं आहे आणि चिन्मयीचे बी शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून नाही, परंतु एक भारतीय संस्कृती म्हणून आणि एका मुलीला, एका विद्यार्थिनीला हे प्रोत्साहन देणं ही फार मोलाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. आपण या ठिकाणी जी विद्यार्थिनी आहे, तिच्या वडिलांची देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय प्रतिक्रिया देणार, काय वाटतं आज, काय आनंद कसा आपण साजरा करतोय, काय वाटतं या आनंदाचं?
माझी मुलगी देवेंद्र ओव्होरा कॉलेजमध्ये बारावी सायन्सला होती. तिला एक्क्याण्णव टक्के मार्क पडले आणि तालुका बेसला ती तिसऱ्या क्रमांकाने आलेली होती. तर तिने रात्रंदिवस अभ्यास करून हे मेहनतीचं यश म्हणजे यश मिळवलेलं आहे. आणि संगमनेर शहराध्यक्ष श्रीरामभाऊ गणपुले, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जावेद भाऊ, ज्ञानू भाऊ, राहुल भोईर, संजय शिंदे यांनी सर्वांनी तिला इथं शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला देखील जर असं वाटत असेल की कुठल्या विद्यार्थिनीला, विद्यार्थ्याला जर आपल्याला त्यांना आणखी यशाची एक पायरी चढवायची असेल तर नक्कीच आपण ही भारताची जी संस्कृती आहे, आज ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जपली, जे आपल्यासमोर आपण बघतोय, दिसतंय आपल्याला, त्याचप्रमाणे आपण देखील अशा विद्यार्थिनींचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी असे छोटे मोठे कार्यक्रम घेऊन नक्कीच त्यांचं पाठबळ द्यावा, हीच माफक अपेक्षा.
भारत माता की जय, भारत माता की जय.
संगमनेरची भूमिकन्या चिन्मय बेल्हेकर या विद्यार्थिनीचा सत्कार करत्यावेळी भारतीय जनता पक्षाचे संगमनेर शहराध्यक्ष ॲडव्होकेट श्रीरामजी गणपुले, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार, भाजप शहर सरचिटणीस राहुल भोईर, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर करपे, संजय शिंदे, विजय बेलेकर, भगवान कुक्कर, शाकीर मस्तान, गुलाम कुरैशी, कृष्णा गुप्ता आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.